नमस्ते मित्रांनो, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा बहिस्थ शिक्षण आणि अध्ययन विभाग म्हणजेच Department of External Education and Learning deal या विभागामार्फत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपणास माहितीच आहे की ह्या विभागाद्वारे पदव्युत्तर पदवीचे शिक्षणक्रम जे आहे त्यांची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. विभागामध्ये M A Marathi, M A Hindi, M A इंग्रजी, एम ए इतिहास, एम ए राज्यशास्त्र, एम ए अर्थशास्त्र, त्याच पद्धतीने एम ए संरक्षण आणि सामरिकशास्त्र, एम कॉम आणि एम ए शिक्षणशास्त्र हे विविध अकरा शिक्षणक्रम सध्या उपलब्ध आहेत. आणि ह्या शिक्षणक्रमांची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जी आहे ती क-, सुरू झालेली आहे. आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर नेमकं कुठे भेट द्यायची आहे हे आता आपण काय करूया बघूया. ऑनलाईन प्रवेश घ्यायचा आहे तर आपल्याला काय करायचं आहे की W W dot N M U dot A C dot in या संकेतस्थळावर आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, विद्यापीठाची नवीन वेबसाईट आहे. हे हो-, नवीन होमपेज जे आहे त्याच्यावर गेल्या वर बघा, तिथे ओल्ड वेबसाईट असं दिलेलं आहे, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर आपल्याला ओल्ड वेबसाईट ओपन होईल. तिथे गेल्यानंतर अशा प्रकारचं होमपेज आपल्या विद्यापीठाचं दिसेल आणि बरोबर डाव्या हाताला बघा क्विक लिंक्स आपल्याला दिसत आहेत. या क्विक लिंकच्या अंतर्गत इथे थोडं खाली स्क्रोल करत जर आपण आलं, सिलेबीच्या खाली बघा डिस्टन डील एक्सटर्नल मोड असं आपल्याला दिसतं आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर पुन्हा मित्रांनो डा-, डाव्याच हाताला ज्या काही क्विक लिंक आहे तिथे बघा ॲडमिशन दोन हजार बावीस तेवीस आहे, त्या ॲडमिशन लिंकवर आपण क्लिक करणार आहात. आता इथे लक्षात घ्या, हे सगळं हो-, पेजवर आपल्याला जे काही दिसतं आहे प्रवेश घेण्याच्या दृष्टिकोनातून सर्व काही बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथे टाकलेल्या आहेत. ह्या वेब पेजवरच्या प्रत्येक इन्स्ट्रक्शन आपण बारकाईने वाचायचे आहेत. त्याच पद्धतीने मित्रांनो काही व्हिडिओ सुद्धा मागील ब-, वर्षी आपण जे टाकले होते की साधारणतः आपल्याला प्रवेश कसा घ्यायचा आहे आणि त्या अनुषंगाने ते व्हिडिओची लिंक सुद्धा आता डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तर ती सुद्धा आपण बघायची आहे की जेणेकरून आपल्याला ॲक्च्युअल प्रवेश नेमका कसा घ्यायचा आहे याबाबत सविस्तर माहितीही मिळणार आहे. त्याच पद्धतीने अशा पद्-, वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन, नंतर इन्फॉर्मेशन बुक, बुकलेट वगैरे, त्याच पद्धतीने चलन तिथे दिलेलं आहे, स्टडी मटेरियल बद्दल आपण काही सूचना दिलेल्या आहे, शिवाय आपलं प्रोग्राम स्ट्रक्चर कसं असणार आहे, हे संपूर्ण बाबी ज्या आहेत ह्या स-, सविस्तर देण्यात आलेल्या आहेत. त्या अगोदर आपण प्रत्येक याच्यावर लिंकवर क्लिक करून आपण काय करायचं आहे, इन्फॉर्मेशन ही जाणून घ्यायची आहे.
त्यानंतर मग इथं खाली स्क्रोल करत आलं की बघा click here to apply online admission for academic year दोन हजार बावीस तेवीस, त्या लिंकवर आपण जाऊन काय करायचंय, क्लिक करायचंय. इथे सुद्धा गेल्यानंतर सगळी सविस्तर माहिती जी आहे ती वाचून घ्यायची आहे. आणि मग पुन्हा इथे दिसतं आहे बघा click here for online application for admission of academic year दोन हजार बावीस तेवीस, त्या पद्धतीने आपण त्याच्यावर क्लिक केलं किंवा आपल्याला पुन्हा आणखी काय होणार आहे की पेज जे आहे ते ओपन झालेलं आपल्याला दिसणार आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज दिसेल. आता इथे जे विद्यार्थी नव्याने प्रवेश घेणार आहेत, ज्यां-, ज्यांनी यापूर्वी या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाशी संलग्नित जे काही विविध महाविद्यालय आहेत या महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतलेला नसेल आणि इतर विद्यापीठातील वि-, विद्यार्थी जर तुम्ही असाल किंवा इतर शिक्षणक्रमाच्या अंतर्गत जर तुम्ही प्रवेशित पूर्वी असाल आणि नव्याने आपल्याला जर प्रवेश घ्यायचा असेल तर निश्चितच आपल्याला काय करता येईल की डाव्या बाजूला जी आपल्याला विंडो दिसते आहे तर त्यामध्ये जाऊन युजर नेम, पासवर्ड वगैरे टाकून अगोदर रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि जे विद्यार्थी ऑलरेडी या विद्यापीठाचे आहेत किंवा विभागाचे आहेत किंवा ह्या तीनही जिल्ह्यातील संलग्नित महाविद्यालयांमध्ये पूर्वी प्रवेशित होतात अशा विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, ह्या ठिकाणी उजव्या बाजूला बघा जुना तुमचा म्हणजे तुमचा पूर्वीचा जो पी आर एन नंबर आहे म्हणजे लास्ट डिग्री तुम्ही जी आत्ता घेतलेली आहे तर त्या अनुषंगाने त्याचा जो पी आर एन नंबर आहे सोळा आकडी, तर तो सोळा अंकी पी आर एन नंबर इथे टाकायचा आहे आणि त्या अनुषंगाने ऍडमिशनची प्रक्रिया ही करायची आहे. म्हणजे जे पूर्वी प्रवेशित होते त्यांच्यासाठी डायरेक्टली जुना पी आर एन वर तुम्ही प्रवेश घेऊ शकता, मात्र जे विद्यार्थी नवीन प्रवेश घेऊ इच्छित आहेत त्यांनी अगोदर डा-, डाव्या हाताला बघायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, प्रवेश हा आपला निश्चित करायचा आहे. अशा रीतीने मित्रांनो आपण ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया करायची आहे. ज्याही काही अडचणी येतील खाली तिथे आपले दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे झिरो दोनशे सत्तावन्न बावीस सत्तावन्न चारशे पंच्याण्णव आणि झिरो बावीस बावीस अठ्ठावन्न चारशे शहाण्णव हे दोन दूरध्वनी क्रमांक दिलेले आहेत, ते विभागाचे आहेत. आपण केव्हाही संपर्क साधू शकता आहात. आणि प्रवेश घेत असताना ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया करत असताना जरी अडचण आली तरी सुद्धा तिथे व्हिडिओ सुद्धा दिलेले आहेत आणि लिंकही आता आपण या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती लिंक आपण मात्र निश्चित बघायची आहे. आणि अधिकाधिक संख्येने डील विभागात बाहेरून शिक्षण घेण्याची संधी जी आपल्याला देण्यात आलेली आहे त्या संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.